नवी मुंबई परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. 14 एप्रिल रोजी रविवारी नवी मुंबई परिसरामध्ये भारतरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर विचारवंत होते. समाजकारण, अर्थकारण, राजकारण या सगळ्याच क्षेत्रात त्यांनी अगदी लीलया वावर केला. थोर महामानवाची 133वी जयंती देशभरात, त्याबरोबरच अगदी जगभरात उत्साहात साजरी केली जाते. नवी मुंबई परिसरामधल्या जुईनगर, नेरूळ, सानपाडा अशा विविध ठिकाणी ही जयंती साजरी करण्यात आली. माजी नगरसेवक विजय साळे यांच्या वतीनं दरवर्षी जयंतीनिमित्त परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यामध्ये नागरिकांची भेट घेऊन त्यांना जयंतीच्या शुभेच्छाही विजय साळे यांनी दिल्या. परिसरामध्ये माजी नगरसेवक विजय साळे यांचं काम हे कौतुकास्पद आहे. विविध उपक्रम ते नेहमीच राबवत असतात. याच निमित्तानं 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत ज्येष्ठ नागरिकांना जिलेबी भरून जयंती साजरी करण्यात आली. तसंच विविध कार्यक्रमांअंतर्गत इथे विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. संविधानाची प्रत देऊन इथे नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे विचारांची जयंती आहे आणि ही विचारांची जयंती आपण साजरी करून त्यांच्या विचारांवर आपण पुढे जाऊया, मार्गक्रमण करूया, असं माजी नगरसेवक विजय साळे यांनी सांगितलं आणि सर्वांनाच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.